थोडं एकदम मोकळं.
रिलॅक्स एकदम. बाबा, हे काय लावलं ताई?
हे हा पट्टा आहे.
ओके, हा, उठून बसा आता.
उठ कर बेटा.
बसा. आता काय झालं तर मला परत सांगा एकदा आता.
ते असे उभे होते तिकडे, तो माणूस आला पळत पळत.
हा, ओके, हा,
त्यांनी जसं लोटलं तसं असं बसकून खाली बसलं. आणि काही पडले नाही, झडले नाही, लागले नाही, काही नाही.
ओके. काय तुमचा मोबाईल चोरला का दुसरं कोणाचा चोरला?
फक्त ती कंबर. दुसऱ्याचा चोरला तर तो पळत आला, यांनाच लोटून दिलं, तो पळून गेला पुढे.
मग याला येऊन बा.
असं झालं.
हा, चालेल. आता काय झालंय सांगतो. यांच्या कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात वरची जी डिस्क आहे ते पडल्यानंतर जबरदस्त खाली सरक, पण जबरदस्त झटका बसला ना, त्याच्यात गादी असते ती फाटून बरीच बाहेर आली.
हा. हा.
बाहेर आल्यामुळे कमरापासून ती जी नस असते खुब्यात जाते, मांडीत जाते, गुडघ्यात जाते, पोटीत जाते, टाचेत जाते किंवा पायात जाते. म्हणून यांचा कमरापासून पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मुंग्या येतात. जास्त चालता येणार नाही, उभा राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही.
हो हो बरोबर.
बसून उठले की वाकड वाकड चालतात.
हा हा चालतात ते. म्हणून तर मग.
हे तुम्ही मला सांगायला पाहिजे, मी तुम्हाला सांगतोय.
हो बरोबर.
आता हे जे सगळं दिसतं ते एम आर आय मध्ये दिसतं. कमरेचा एम आर आय केला त्याच्यात दिसतं. तुम्ही एक्सरे काढला, एक्सरे मध्ये ह्या गोष्टी दिसत नाही.
काहीच नाही आलेलं त्याच्यात.
एक्सरे मध्ये ह्या गोष्टी दिसत नाही, ह्या दिसतं एम आर आय मध्ये. एल एस स्पाईनचा एम आर आय केला ते दिसतं. काय मी तुमच्याला हात लावला, तुमचा एम आर आय झाला असं समजा. जाऊन एम आर आय करायचं, मी सांगितलं चुकीचे नाही केलं, तुमचे पैसे मी भरेल, माझी एवढी गॅरंटी.
नाही,
समजलं? आता हा जो मणका आहे जो सरकला, परत त्याच्या पूर्वस्थिती जसं जसं जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा ते क्लिअर होईल. पण हे शंभर टक्के आता जाण्याची शक्यता नाही, वयामानामुळे, झीजमुळे, किंवा तो पूर्वस्थिती शंभर टक्के जात नाही, किंवा त्याला काही प्रिकॉशन आहे.
नाही, कमी.
यांचा शंभर टक्के त्रास मी गायब करून देणार, पण त्याला काही नियम पथ्य आहे, त्या नियमात राहिले तर यांना आयुष्यभर त्रास होणार.
अच्छा.
पण मी सांगितलेले नियम तोडले, ट्रीटमेंट झाल्यानंतर याला पुढच्या पंधरा दिवसात परत त्रास होईल, याची माझी गॅरंटी.
अच्छा.
पण मी सांगितलेल्या नियमात राहिले मरेपर्यंत त्रास होणार नाही, याची पण माझी गॅरंटी. समजलं? आता नियम आणि पथ्य काय ते सांगतो. यांना पालथं झोपून द्यायचं नाही, पण झोपून द्यायचं नाही.
पालथ नाही.
पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही.
नाही.
पुढचे तीन महिने कमराचा एल एस बेल्ट येतो तो लावायचा, हा नाही लावायचा, हा काही कामाचा.
नाही.
दुसरं, कमराला झटका बसल अशा काही गोष्टी करून द्यायच्या नाही.
नाही.
प्रवास करताना, काम करताना, चालताना, फिरताना तो बेल्ट लावायचा.
काठी देतो तरी आम्ही हातात.
हा. दुसरं, यांना आंबट, वातळ, गॅस, ऍसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी थोडे दिवस टाळायच्या किंवा जड अन्न.
हो चालेल.
समजलं? यांना जाड गादी, जाड सोप्यावर बसायचं, झोपून द्यायचं नाही. बस, झोपून द्यायचं नाही.
झोपायचं नाही ना. हा, तेच तर म्हटलं, आम्ही खाली पसरलीवर होतो म्हणून म्हटलं हे असे काय उशी नाही, काहीच नाही आम्हाला.
हा, बरोबर. थोडस असं तीन चार इंच पूर्ण ऐकून घेत जा, नाही तर अर्धवट ऐकून उपयोग नाही.
नाही नाही नाही, सांगा.
मी पहिल्यापासून न्यायची उशी मला तसं नाही.
हा बरोबर, त्यांना द्या.
हा, उशी पातळ घ्यायची, म्हणजे दंड दाबल्यानंतर जेवढं तुमचं लेंथ तयार होते तेवढी उशी.
हा हा घ्यायची.
हा निसर्गाचा नियम आहे. दुसरं, कमराला झटका बसला असं करून द्यायचा नाही. <clears throat> बाकी तीन दिवसानंतर फरक जाणे, दहा दिवसात ओके होऊन टकाटक होणार.
चालेल, ठीक.
हा, पालथं झोपा.
पालथं ठेवून घरी जाणे, पालथंच म्हणून नाही.
हम्म, घरी पालथं झोपतात.
घरी ना चालतं, सोडत नाही घरी.
हा. बस ते सुहाग.
उशीर लागत.
मग राहू दे ना. हा पाय काही दुखत नसेल, हा जास्त दुखतो.
हा, उजवा जास्त.
याला म्हणतात सायटिका आजार असं आहे. आता ही वीस टक्के, ऐंशी टक्के मी कव्हर करून देणार, वीस टक्के नाही, राहू दे, राहू दे ना.
पॅन्ट सही करू वाटत.
वीस टक्के कायम राहणार, पण वीस टक्केसाठी त्यांनी सांगितलेले नियम असं आहे.
हा, ते पाळा.
जर मी सांगितलेल्या नियमात राहिले मग पळवतील नंतर, पण एवढे पंधरा दिवस नको.
नाही, गाडीत चालवू शकते. हा, तेच तर मग, कारण गाडीचे माझ्या हाताखाली कोणीच नाही मुंबईत. होत नाही नाही आता नाही चालू.
माझे ऐंशी टक्के लोक पेशंट नियमच पाळत नाही.
हा, मी आलेली तिकीट माझ्या गुडघ्यासाठी.
मग घरी जाऊन इकडे तिकडे सांगता, हा मग गेला त्याला सांगतील डॉक्टर काही कामाचं नाही परत.
नाही, माझे आले म्हणून मी सगळ्यांना सांगते.
जसं एकदा तुम्हाला बीपी डायबिटीस बीपी डायबिटीस आजार लागला तुम्हाला, त्याला नियम पथ्य असतं. तसं मणक्याच्या आजाराला पण आयुष्यभर नियम पथ्य असतं असं.
नियम
रोज कुश झोपा, माझ्याकडे जाऊन सारखं पुढं
असतो.
इकडे नाही, इकडे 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 माझ्याकडे जा.
ऍटलिस्ट काना मात्र सो कानी कानी
करा अशी अशी करा हाताची.
नुसते हातून जाळी घाल.
बस, रिलॅक्स आउट.
अंग सोडायचं मोकळं.
रिलॅक्स एकदा. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे करा. बरोबर.
अंदाज
इकडे डोकं करा, इकडे डोकं, पाय तिकडे करा अशी. ए, अविनाश, रिलॅक्स बाबा. सरळ झोपा.
सरळ सो.
एक मिनिट. झोपा झोपा, तसं झोपा सरळ. बस, रिलॅक्स रिलॅक्स. पालथं झोपा बाबा, पालथं झोपा.
पालतो सो.
कंबर, उजवा पाय.